नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 8 एप्रिल दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण 8 एप्रिल ते 14 एप्रिलच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या ज्या काही सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजेच पूर्व भारतातून बिहार करत, छत्तीसगड करत, विदर्भ करत असाच कर्नाटक, केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. त्याच्यानंतर विदर्भाच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरावर एक अँटीसायक्लॉन, अरबी समुद्रावर एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. जे बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन सक्रिय आहे त्याच्यामुळे थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भ, मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागात होत आहे. त्याच्यामुळे विदर्भात थोडाफार मागील 2 दिवसापासून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय झालेला आहे. त्याच्यानंतर उत्तर भारतात जर पाहायचं गेलं तर जम्मू काश्मीरच्या आसपास एक पश्चिमी आवर्त सक्रिय आहे आणि या भागात एक पश्चिमी आवर्त सक्रिय आहे. हा पश्चिमी आवर्त थोडाफार 10 एप्रिलच्या दरम्यान जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या भागात येईल. त्याच्यामुळे 10 एप्रिलपासून थोडंफार जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज व पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर विदर्भात ढगाळलेलं हवामान सर्व जिल्ह्यातून आहे. त्यातल्या त्यात चंद्रपूर जिल्ह्यात गोंदपिपरीच्या उत्तर पूर्व भागात <clears throat> एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे आणि गोंदिया जिल्ह्यात देवरीच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. आत्ताच्या सॅटेलाईट इमेजनुसार म्हणजेच सकाळी 10:30च्या सॅटेलाईट इमेजनुसार. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 8 एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 14 एप्रिलपर्यंतचा. तर आज 8 एप्रिल विदर्भातील हे सर्व जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या सर्व पट्ट्यातून पहाटेच्या वेळी आज रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. सार्वत्रिक सर्वदूर असा हा पाऊस नसेल. त्याच्यानंतर अमरावती, नांदेड, हिंगोली, अकोला, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता दिसत नाही आहे. या भागात ढगाळलेलं हवामान राहील. त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता नाही आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यातून नाही आहे आजसाठी म्हणजेच 8 एप्रिलसाठी.
त्यानंतर उद्या म्हणजेच 9 एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर विदर्भातच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या सर्व पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 9 एप्रिलसाठी आहे. लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव या पट्ट्यात पावसाची शक्यता नाही आहे, तरीसुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी ढगांची घनता वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. या भागात पावसाची शक्यता उद्यासुद्धा कमीच आहे. त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरचे उत्तर भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा नाही. अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता नाही आहे. मुंबईपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा म्हणजेच 9 एप्रिलसाठी नाही आहे. त्याच्यानंतर 10 एप्रिलला थोडंफार विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज. तसेच नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगाव या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 10 एप्रिलसाठी. त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात पावसाची शक्यता 10 एप्रिलला सुद्धा कमीच दिसत आहे. परंतु स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच मुंबई विभाग व कोकण विभागातून पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे 10 एप्रिल रोजी. त्यानंतर 11 आणि 12 एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर विदर्भात तसेच मराठवाड्यात या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 11 आणि 12 एप्रिल रोजी राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात पावसाची शक्यता 11 आणि 12 एप्रिलला सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर 13 आणि 14 एप्रिलला थोडंफार मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज बनणार आहे 13 आणि 14 एप्रिल रोजी. तसेच विदर्भात सुद्धा पावसाचा अंदाज राहील 13 आणि 14 एप्रिल रोजी. मराठवाड्यातील आणि मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा पावसाचा अंदाज 13 आणि 14 एप्रिल रोजी राहील. मुंबई आणि कोकण विभागात पावसाची शक्यता 13 आणि 14 एप्रिलला सुद्धा नाही आहे.
तर एकूणच काय तर 14 एप्रिलपर्यंत विदर्भ, मराठवाडा या सर्व पट्ट्यातून वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील. तसेच दक्षिण महाराष्ट्र हे जे तर सर्व जिल्हे आहेत, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व पट्ट्यातून थोडंफार 13 आणि 14 तसेच 12 एप्रिलला थोडंफार पावसाचं वातावरण बनण्याचा अंदाज आहे. तसेच मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता 14 एप्रिलपर्यंत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी आणि उद्यासाठी म्हणजेच 8 आणि 9 एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. आपण जो हा अंदाज दिलेला आहे तो थोडाफार विदर्भातच पावसाचा अंदाज आहे आजसाठी. उर्वरित या भागातून काय पावसाचा अंदाज आपण दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर 9 एप्रिलला हवामान खात्याने गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच कोल्हापूर, धुळे, नंदुरबार तसेच नांदेड आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी म्हणजेच 9 एप्रिलसाठी दिलेला आहे. आणि आपला अंदाज आहे की उद्यासुद्धा विदर्भातच फक्त पावसाचा अंदाज आहे. जास्तीत जास्त थोडंफार मराठवाड्यात नांदेड, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यातून पाऊस असू शकतो. बाकी हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून पावसाचा अंदाज उद्यासाठी आपण दिलेला नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.